Amravati महापालिकेच्या उत्पन्नाचा मुख्य स्रोत म्हणून मालमत्ता कर आकारणी केली जाते. यातून नागरिकांनाही आवश्यक सोयी सुविधा उपलब्ध करण्याचा स्थानिक स्वराज्य संस्थेचा प्रयत्न असतो. मात्र कर सुधारणा व नवीन आकारणी करत असताना गतवर्षीचा कर मूल्य निर्धारणाला अनुसरून वाढीव आकारणी करणे अपेक्षित आहे. सध्याची महापालिकेने केलेली कर आकारणी अनेक तांत्रिक बाबींमुळे गुंतागुंतीची वाटत असून त्याबाबत मालमत्ता धारकांमध्ये संभ्रम व रोष निर्माण झाला आहे. तेव्हा सध्याचा बेस रेट कायम ठेवूनच नियमाप्रमाणे मालमत्ता कर प्रणाली सुलभ करून मालमत्ता धारकांना वाढीव मालमत्ता करापासून दिलासा द्यावा. मालमत्ता धारकांच्या आक्षेपांचे समितीमार्फत निराकरण होईपर्यंत नवीन कर निर्धारण नकोच, अशी रोखठोक भूमिका आमदार सुलभा खोडके यांनी व्यक्त केली. सोळा ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी महानगरपालिकेच्या आयुक्तांच्या सभागृहात झालेल्या मालमत्ता कर सुधारणाबाबतच्या आढावा बैठकीत आमदार महोदयांनी महापालिकेच्या मालमत्ता कर प्रणालीबाबत आढावा घेतला. Amravati महानगरपालिकेने वर्ष दोन हजार पाच नंतर वर्ष दोन हजार तेवीस मध्ये वाढीव मालमत्ता कर वाढ लागू केली आहे. ही करवाढ नियमाप्रमाणे चाळीस टक्के पर्यंत अपेक्षित असताना ती तब्बल दोनशे टक्केहून अधिक वाढल्याने मालमत्ता धारकांना चांगलाच आर्थिक फटका बसला आहे. मागील अठरा वर्षात शहराचा झालेला विस्तार व वाढीव बांधकाम तसेच इन्फ्रास्ट्रक्चर लक्षात घेता मनपानेही सुधारित कर आकारणी केली असली तरी सदर प्रक्रिया तांत्रिकदृष्ट्या गुंतागुंतीची व नियमानुरूप नसल्याचे प्रथमदर्शनी निदर्शनास येत असल्याचे सांगून आमदार महोदयांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. महापालिकेचे प्रशासक, सर्व कर विभागाचे अधिकारी, सर्व झोनचे सहाय्यक आयुक्त यांनी समन्वय राखून स्थानिक मालमत्ता धारकांचा आर्थिक उत्पन्नाचा विचार करून ती आकारणी करायला हवी होती. म्हणूनच मालमत्ता धारकांना दिलासा देण्यासाठी जे मागील जुने आधारभूत मालमत्ता कर निर्धारण बेस रेट आहे ते कायम ठेवण्यात यावे व ते बेस रेट नवीन मालमत्ता धारकांना सुद्धा लागू करण्यात यावे. तसेच या संदर्भात समिती स्थापन करून पूर्ण निर्णय होईपर्यंत नवीन कुठलेही कामकाज मालमत्ता कर आकारणी संदर्भात करण्यात येऊ नये, हे सोप्या भाषेत नागरिकांना समजावून सांगणे अपेक्षित आहे. नोटीस बजावताना आपले वाढीव बांधकाम हे कराच्या कक्षेमध्ये कसे मोडले व कशा प्रकारे कर आकारणी करण्यात आली याबाबतची माहिती नोटीसमध्ये नमूद करावे. ज्या मालमत्ता धारकांना नोटीस बजाविण्यात आली आहे त्यांची पडताळणी करून कारवाई करावी. तूर्तास तरी ही आकारणी अपेक्षित नसल्याने याची अंमलबजावणी करताना कायद्याच्या व नियमाचे अधीन राहून आवश्यक सुधारणा करा, अशा स्पष्ट सूचना आमदार महोदयांनी यावेळी दिल्या. या बैठकीत आमदार सुलभा खोडके यांच्या समवेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष, प्रवक्ते तथा विधिमंडळ समन्वयक संजय खोडके, मनपा आयुक्त तथा प्रशासक देविदास पवार, उपायुक्त डॉक्टर मेघना वासनकर, उपायुक्त जुम्मा प्यारेवाले, मूल्य निर्धारण नि कर संकलन अधिकारी महेश देशमुख, यश खोडके, सहाय्यक आयुक्त योगेश पिठे, भूषण पुसतकर, नंदकिशोर तिखिले, धनंजय शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष प्रशांत डवरे, माजी महापौर ॲडव्होकेट किशोर शेळके, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे अमरावती शहर अध्यक्ष ऋतुराज राऊत, मनोज केवले, प्रमोद महल्ले, काझी आहद अली तवक्कलवाले, मोहम्मद हारिस, मोहम्मद अब्रार, नादिमुल्ला, मोईन खान आदींसह कार्यकर्ते व पदाधिकारी तसेच मनपा अधिकारी कर्मचारी प्रामुख्याने उपस्थित होते. Vidarbha news bureau, Amravati.